नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर कावेरी गावरान कोंबड्यांविषयी आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. खूप जणांचा असा भास आहे की कोंबड्या केल्यानंतर आपल्याला काहीच करण्याची गरज नसते आणि कोंबड्या केल्यानंतर अंडे जाणार आणि खूप चांग बक्कळ पैसा येणार आणि आपण श्रीमंत होणार. तर मी तुम्हाला सांगू शक इच्छिते की तुम्ही फालतू गोष्टींवरती अजिबात विश्वास ठेवू नका. हां, मला प्रॉफिट होतं ही गोष्ट जरी खरी आहे तर माझे दोन बिझनेस चालू आहे. जरी माझा एक बिझनेस जो आहे तो चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि कोंबड्यांमध्ये जरी लॉस झाला तरी हरकत नाही आहे, अशा पद्धतीचा आहे. तर सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर इथे फक्त मी एवढं सांगणार आहे तुम्हाला की तुम्ही थोडक्यातपासून सुरुवात करा आणि अगदी जे मुलं शाळेमध्ये जाण्यात इंटरेस्टेड नसतील ना तर त्यांनी हा बिझनेस तर नक्कीच करायला पाहिजे. आता हा बिझनेस कोणी करायला नाही पाहिजे, तर हा बिझनेस जे आहे तर वेल सेटेड मुलं आहेत तर त्यांनी नाही करायला पाहिजे. आता हा जो मुलगा आहे मामाचाच मुलगा आहे आणि याचं नुकतंच लग्न जमलेलं आहे. नारळ घेण्यासाठी घरी मी त्याला इथे बोलवलेलं आहे. तर नारळ घेण्यासाठी खूप लांबून हा माझ्या घरी आलेला आहे आणि फक्त मानपान म्हणून नारळ घेण्यासाठी इथे आलेला आहे. तर याच्याबरोबर आलेला आहे मावशीचा मुलगा. तर हे दोघे देखील इंजिनियर आहे. तर माझी मावशी जी आहे तर हिने खूप मेहनतीने मावशी काकांनी जो मावस भाऊ आहे त्याला अगदी काम करून त्याला इंजिनिअरिंगचं शिक्षण दिलेलं आहे. लोन वगैरे करून त्याचं जे शिक्षण आहे कंप्लीट केलं आहे, कारण तो हुशार होता आणि त्याला क काहीतरी करण्याची जिद्द होती. आणि हा व्हाईट शर्टवाला माझ्या मामाचाच मुलगा आहे. अगदी मराठी शाळेमध्ये जाऊन हे दोघे इंजिनियर झालेले आहेत आणि चार एक वर्ष जे आहेत तर यांनी पूर्ण दिलेले आहेत शाळे शाळेला आणि खूप अभ्यास करून हे दोघे इंजिनियर झाले आहे. तर यांची चार वर्षाची मेहनत आहे आणि दोघे देखील खूप ल लाखाच्या पगारापर्यंत आता सध्या जे आहे ते जॉब करत आहे. तर पेमेंट मला मामाच्या मुलाचं माहीत नाही आहे, पण मग अगदी साठ सत्तर हजारापर्यंत तरी एखाद्या वेळी त्याला पगार असू शकतो. तर अशा पद्धतीने जे आहे तर तुम्ही चार वर्ष दिल्यानंतर तुम्हाला एवढा पगार होणार आहे. तर यांनी गरज नाही आहे की आता तुम्ही बिझनेस करावा.
ते काय गेमच दिसती.
तुला म्हणलं ते गुरगुर वाजू नको ना. हो, इकडे इकडे बघ.
तुला दोन मुलं आणि एक मुलगी आहे का?
हा हा, चालू आहे.
अरे वा भारी. इकडे पीपीएस ला म्हटलं भारी ना.
हा, भारी आहे, पण मग आता काय,
हे पण
पोरं हुशार नाही, अभ्यास केला पाहिजे ना त्यांनी तिथं पण.
करतील करतील मग पीपीएस एवढं मोठं स्कूल म्हटल्यावर अभ्यास बरोबर करून करतील ते.
आता सगळ्याच मोठं होऊ राहिला ना, त्याच्यामुळे.
मग
ना रविवारी नेमकं आजारी पडले मी, त्याच्यामुळे मग याच्या सगळ्यांना बोलवायचं होतं मला.
पंधरा वीस घर. हम्म. हा, तेच ना. नाही नाही, त्या दिवशी क- म्हणजे काय आलं आज आहे ना, तू म्हणजे गडबड आहे, नाही तर मग आहे ना आम्ही निवांत पण थांबलो असतो, पण गडबड असली की जायचं.
हा, मग आता नंतरच बोललो ना, आता काही उपयोग नाही, कारण चार पाच दिवसामध्ये.
नाही नाही, आता सगळी गडबडच राहील, सगळी पळपळ, इकडे जा तिकडे जा.
निवांत यार.
मग काय
काय म्हणलं कसं तुझं आणि बाबूचं चांगलं जमत.
हे आमचं समजलं.
हा.
पहिल्यापासून
नमस्कार.
अरे हा, टोपी पण नाही घातली.
ते टोपी.
टोपी उपर नको काही देऊ आता.
नाही, टोपी घालायला पाहिजे. हे ना हे माणूस करते.
बिंदास ड्रॉपर करून घ्यायचं पटापट.
तू कुठं होता?
नाही, मी उठलो, ते हे काढत होते फोटो म्हणलं.
फोटो फोटो राहिला काढायचा.
माझे फोटो काढले तू?
आम्ही ना
ते काहीतरी करत होती ना.
लोक बावीस नंबर वाटत.
अरे बाबूच नंबर पटके ती.
लावायचं.
तू थोड्या दिवसात आहे ना, पंधरा दिवस सुट्टी काढतो आता.
सुट्टी का आता आहे बरं का, पण मग ते लिंक लागत नाही ना त्या टायमिंग मध्ये.
काही नाही लिंक लागते.
एक तर त्याला दिवाळीला मोबाईल नाही भेटला.
हा ना, आता थोड्याशा गोष्टी सगळ्या येत येत ना. फोटो काढला.
तर तुम्ही बघितलं आहे तर हे दोघं वेल सेटल्ड झालेले आहेत आणि अगदी यांनी चार वर्ष इंजिनिअरिंग केल्यानंतर चार वर्ष हे जॉब करत आहे. आठ वर्ष झालेले आहेत यांना. तर हे लाखाच्या घरात गेलेले आहेत. मेहनत यांनी भरपूर केलेली आहे, अभ्यास केलेला आहे. तर अशा पद्धतीने एक एकदम जे आहे तर वर्षामध्ये हा बिझनेस एकदम खूप मोठा सेटल्ड होईल असं नाही आहे. तर खूप लोकांची आशा असते की आपण बिझनेस आता करायचा आणि लगेचच प्रॉफिट मिळायचं. ल बाय चान्स एखाद्याला प्रॉफिट मिळू शकतो, सगळ्यांनाच मिळेल असं नाही आहे. तर आणि मिळेल तर हळूहळूच मिळतं. अगदी दोन तीन वर्ष तरी तुम्हाला द्यावे लागणार आहे. आता ही दोनही मुलं जे आहेत तर हे खूप छान अगदी फॅमिली सांभाळू शकतात. अगदी लग्न अगदी चार वर्ष जॉब केल्यानंतर आता लग्न केल्यानंतरच हे फॅमिली सांभाळणार आहेत. तर जर अठरा वर्षाची मुलं असेल आणि शाळेत इंटरेस्ट नसेल तर त्यांनी कमीत कमी दोन वर्ष पोल्ट्री फार्मिंगला द्या. आणि खूप कोंबड्या करायची काही गरज नाही आहे. अगदी तुम्ही चारशे पाचशे जरी कोंबड्या केल्या तरी तुम्ही तुमची पुढची फॅमिली चांगल्या पद्धतीने चालवू शकता. फक्त कोंबड्या निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करा आणि चांगले आणि चांगले लक्ष द्या. अगदी पाचशे कोंबड्या तुमची फॅमिली चांगल्या पद्धतीने सांभाळू शकते, तर हे गॅरंटेड आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही बिझनेस स्टार्टअप करू शकता. तुम्ही कोंबड्यांचं संगोपन करा. तर मी लवकरच हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. हा व्हिडिओ खूप मी काही गडबडीत केला आहे, कारण डेलीचा मला व्हिडिओ इथे करायचा आहे. खूप वेगवेगळे प्रकारचे जे कस्टमर इथे असतात, इथे अगदी तऱ्हेतऱ्हेचे क्लायंट असतात आपले जे कोंबड्या घेण्यासाठी येतात ते कस्टमर. तर अगदी कधी कधी डोक्याला बोर होऊन जातं, लहानच पाहिजे, मोठाच पाहिजे, मोठा पकडला तर आणखीन मोठाच पाहिजे. तर अगदी डोक्याला बोर झालेलं होतं. आणि ह्यावेळी आता हा जो व्हिडिओ चालू आहे तर यामध्ये मी आजारी असताना तर या जे आलेले आहेत ते भाऊ तर त्यांना कोंबडाच पाहिजे होता, मोठाच पाहिजे होता आणि कमीच किमतीत पाहिजे होता. तर अशा पद्धतीने मी आजारी असताना देखील हा कोंबडा पकडला. अगदी एनर्जी नव्हती माझ्यामध्ये, तर देखील हा पकडून दिला, कारण त्यांना पकडायला सांगितलं तर ते जरा असे शिक्षित वाटत होते, त्यांना कोंबडा वगैरे पकडायला लाज वाटत असावी. तर मग मी तो पकडून दिला आणि वजन करून दिलेलं आहे कोंबड्याचं. तर अशा पद्धतीने कोंबड्यांचा बिझनेस हा खूप चांगला आहे. पण अगदी तुम्ही जर व्हिडिओ बघत असेल तर मला लाख रुपये महिना पडतो, चार लाख महिना पडतात पोल्ट्री फार्म करून. तर असे उद्योग करू नका. अगदी तुम्ही सेकंड बिझनेस म्हणून हा बिझनेस ट्राय करा, किंवा जर तुम्ही वयाने लहान असेल तर वया सुरुवात करा.
अगदी तुमची फॅमिलीमध्ये कोणीतरी कुटुंबाची जबाबदारी घेणारे असतील तर नक्कीच तुम्ही ते ट्राय करा. तर अशा पद्धतीने फार्मिंगचा बिझनेस चांगला जरूर आहे, पण तो कशा पद्धतीने चांगला आहे याची व्हिडिओ देखील मी तुमच्यासाठी इथे घेऊन येणार आहे. तर अगदी माझ्याकडे सावली वगैरे सगळं कोंबड्यांना खूप चांगल्या पद्धतीचं आहे आणि अगदी काही टेन्शनमध्ये नाही आहे, कारण माझं जे आहे सेकंड बिझनेसमधून हा बिझनेस उभा आहे. अंगावरती मी ह्या कोंबड्या सांभाळत आहे, तर हे देखील मी वारंवार सांगत आहे. खूप व्हिडिओ मी बघत आहे की तीन लाख रुपये महिना पडतो वर, महिन्याला तीन लाख रुपये कमवतो, पण महिन्याला तीन लाख रुपये कमवण्यासाठी या अगोदर खूप मेहनत घ्यावी लागते, तेव्हा जाऊन महिन्याला कुठे तीन लाख रुपये कमवत असतात. त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो. तुम्ही लगेच केल्या केल्या तुम्हाला महिन्याला तीन लाख रुपये मिळणार नाही आहे. तर म्हणजे पण ज्यांना चांगला लाखभर रुपये पगार असेल किंवा तीस चाळीस हजार महिना जरी असेल ना, तर त्यांनी ह्या उद्योगात लगेच पडायचं नाही आहे. आणि त्यांनी तो नोकरी सोडून आणि लगेच बिझनेसमध्ये पडून आपल्याला इतकं सगळं मिळेल असा विषय नाही आहे. जर तुमचं लग्न वगैरे झालेलं नसेल तर तुम्ही नोकरी सोडून हा बिझनेस सुरू करू शकता, पण लग्नाच्या किमान दोन ते तीन दोन वर्ष तरी अगोदर, कारण लग्न होईपर्यंत तुमच्याकडे पैसा आला पाहिजे, तुमची बायको मुलं पोचण्यापर्यंत तरी तुमच्याकडे पैसा आला पाहिजे, कारण खूप खर्च असतो आणि हे सगळे खर्च जे पेलवणं खूप मुश्किल काम आहे. आत्ताच्या जमान्यात खूप महागाई झालेली आहे. तर चालू चालू काम बिघडवू नका, कारण खूप व्हिडिओमध्ये मी बघत आहे आता की कुक्कुटपालनातून एवढा पैसा, कुक्कुट आहे पैसा, पण पेशन्समुळे पैसा आहे आणि एकदमच हा पैसा नाही आहे. तर अशा पद्धतीने हा पैसा एकदम येत नाही आहे, हा हा पैसा दमाने येतो. आणि जर कोंबडा मोठा झाला आणि सेल केला, कोंबडी मोठी झाली आणि सेल केली तर अंड्याचं उत्पन्न जागेवर बंद होतं. तर त्या त्यामुळे मी सांगते की जर करणार असेल तर अंडाच्याच कोंबड्या करा, कारण अंड्याला जर भाव खूप चांगल्या पद्धतीने आहे गावरान कोंबड्यांना, आणि जरी विकणार जरी असेल तरी काही हरकत नाही आहे. पण लग्नाच्या अगोदर दोन ते तीन वर्ष हा बिझनेस तुम्ही सुरू करा, म्हणजे लग्नापर्यंत तुम्ही चांगले वेल सेटल्ड हो होणार, म्हणजे होऊन जा जाईल तुम्ही. अशा पद्धतीने मला एवढाच मॅसेज करायचा होता. पुढे मी चांगला नेक्स्टमध्ये चांगला व्यवस्थित व्हिडिओ घेऊन येणार आहे, कारण हा व्हिडिओ मी काही गडबडीतच बनवलेला आहे. आणि अशा पद्धतीने, कारण मी खूप व्हिडिओ बघत आहे की कुक्कुटपालनाचे फायदे, कुक्कुटपालनाचे फायदे, म्हणून म्हटलं की कुक्कुटपालनाचे फायदे भरपूर आहेत, पण मग ते कशा पद्धतीने त्यात जावं लागतं हे देखील आपल्या सबस्क्रायबरांना सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे. कारण खूप लोकांना कुक्कुटपालनामध्ये इंटरेस्ट आहे आणि हा इंटरेस्ट खूप महागात पडतो, कारण खूप खर्च आहे या कुक्कुटपालनामध्ये. तर याला खर्च कसा नाही आहे, कुठल्या पद्धतीने केल्यानंतर व्यवस्थितमध्ये कमी खर्चात होऊ शकतो, तर आपण पुढे हे व्हिडिओ घेऊनच येणार आहोत. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओवर लवकरच. Tata, bye bye.